नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. बघा, शेतीला आधुनिक अवजारं आणि आधुनिक अवजाराची जोड दिल्याशिवाय शेती होत नाही आणि मग शेतीविषयक भरपूर आपले नवनवीन अवजारांचे, ट्रॅक्टरचे व्हिडिओ आपण आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो आणि आवर्जून बघणारे आपले एक सबस्क्रायबर म्हणा किंवा आपले शेतकरी बांधव ज्यांनी आज येऊन स्वतः सांगितलं की मी दोन दोन वर्ष तुमचे व्हिडिओ पाहत आहे आणि व्हिडिओ पाहून मला एक असा कॉन्फिडन्स आला की तुम्ही ज्या वस्तू बनवता त्या चांगल्या आहेत आणि म्हणूनसाठी ते आज पंढरपूरला आलेले आहेत. त्यांचा चिरंजीवसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे व्याही या ठिकाणी आलेले आहेत. तर ते त्यांचं सर्वप्रथम आपल्या या पंढरपूरच्या पावननगरीमध्ये सहर्ष स्वागत करूया मित्रांनो. तर आज त्यांचं आपण स्वागत करूया. नमस्कार, रामराम.
नमस्कार, नमस्कार.
तुमचे जे पाहुणे आहेत त्यांचा सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. तुमचे चिरंजीव त्यांचंही स्वागत. दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव साहेबराव विदाटे.
साहेबराव विधाते.
हं.
आपण एक ट्रॅक्टर राहुरीला दिला होता, तर आज ते राहुरीवरून या ठिकाणी आलेले आहेत.
म्हैसगाव. हं. म्हैसगाव.
तर काय सांगाल ट्रॅक्टरबद्दल?
नाही नाही, ट्रॅक्टर तुमचा एकच नंबर आहे. चालतोय सगळं काही व्यवस्थित आहे, काहीच अडचण नाही आणि चांगला चालवतोय.
हम्म
सगळं पाहिलं डेमो, म्हणूनच आम्ही इथपर्यंत आलो ना आज एवढं दोन तीनशे किलोमीटर यायचं कारणच ते आहे ना गाडी घेऊन.
बरोबर आहे.
म्हणजे चांगल्या वस्तू आहे, चांगलं आहे, सगळं व्यवस्थित आहे, काहीच कुठली अडचण नाही.
हम्म
आता तुमच्या ट्रॅक्टरचे काही काही लोक डेमो वेगळे वेगळे दाखवतात.
बरं बरं
सगळं क्लिअर आहे, पण काहीच इथं त्याच्यासाठी खास इथं पाहायला आलोय.
बरोबर आहे.
पण एकदम क्लिअर आहे, काहीच अडचण नाही. तुम्ही वस्तू दाखवता त्याच वस्तू व्हिडिओमध्ये दाखवता, त्याच वस्तू आम्हाला तुम्ही देता, त्याच वस्तू आहेत, सगळ्या स्टँडर्ड आहेत, काहीच अडचण नाही. नांगर पाहिलं, पेरणी यंत्र पाहिलं, तुमचे पार कोळपणे स सगळं पाहिलं, पण एकदम क्लिअर आहे सगळं, काहीच कुठली अडचण नाही.
हम्म बरोबर आहे. तर ह्याच्यामध्ये दादांचं सांगणं असं आहे की बाबा वस्तू सगळ्या तुम्ही दाखवता तशाच आहेत, यूट्यूबला जसं पाहिलं तसंच या ठिकाणी मिळतं.
हा, तसेच आहेत, काहीच फरक.
तर मित्रांनो तुम्ही सुद्धा या. आज दादांचे चिरंजीव सुद्धा आलेले आहेत, तर त्यांचंही नाव जाणून घेऊया आणि त्यांच्या अगोदर पाहुणे आलेले आहेत त्यांचंही नाव जाणून घेऊया. दादा, नाव सांगा तुमचं, गाव.
उत्तम अंतोन त्रिभुवन.
गाव
गाव राहुरी फॅक्टरी, पण मी लोणीला सर्व्हिसला आहे, प्रवरा कारखान्यात.
बरोबर. तर आज पाहुण्यांसंग तुम्ही आला इतक्या लांब, तर कसं वाटलं तुम्हाला ट्रॅक्टर किंवा दुकान?
हां. बरं वाटलं त्यांची कंपनीत पाहून आलो आणि आमचे व्याही अभ्यासू आहे, ते सगळं जाणीवपूर्वक सगळं पाहूनच निर्णय घेतात आणि त्यांना त्या सगळ्या गोष्टीची कल्पना आहे.
शोरूमला तुम्ही कंपनीत पण गेला होता. हम्म बरोबर,
त्याच्यातून त्यांनी मार्ग म्हणजे घेतलेला आहे.
घेतलेले वस्तू. तर त्यांचं चिरंजीव सुद्धा आहेत. तर नवीन पिढी म्हणलं तर नवीन पिढीला असं वाटतं की शेतीला आधुनिक अवजारांची जोड दिली पाहिजे. कारण आता बघा की आधुनिक काळामध्ये जर आज तुम्ही ए आयचा सगळीकडे वापर करत आहात, आणि ए आयचा वापर करत असताना शेतीमध्ये सुद्धा ए आय आलं पाहिजे. म्हणजे काय, तर शेतीमध्ये नवीन टेक्नॉलॉजी आली पाहिजे मित्रांनो. तर आज मोठे ट्रॅक्टर सगळीकडे आहेत, पण नवीन ट्रॅक्टर, छोटा ट्रॅक्टर जी शेतीच्या मजुरांची कमतरता भासू देत नाही, शेतीला मजूर तर भेटत नाही आणि त्याच्यावर मग पर्याय काय, म्हणून साठी हा कॉम्पॅक्ट छोटा ट्रॅक्टर आपण मार्केटमध्ये आणलेला आहे मित्रांनो.
मोठ्या ट्रॅक्टरला जी मजुरी घालायची ती घालावंच लागते ना. मग काय मजूर घा त्या मोठ्या ट्रॅक्टरने शेती करून उपयोगच नाही. जी मजुरी घालायची ती घालावंच लागते. हा कसा आहे, आपल्याला आंतरपिकात चालणार आहे ट्रॅक्टर.
बरोबर आहे.
कपाशीत चालू द्या, वांग्यात चालू द्या, का तुम्ही केळीत चालवा, कशात चालवा, म्हणजे हा सगळ्या आंतरपिकामध्ये चालतो, तेवढी मजुरी आपली वाचत.
शेतकऱ्याला काय सांगताल तुम्ही
मग शेतकऱ्याला हेच सांगणार आहे, शेतकरी समक्ष येऊन आमची इथं पाहणारच आहेत ना.
तुमच्या इथं?
हा, आणि आम्ही काय नाही म्हणणार आहे का त्यांना? नका त्यांनी डिझेल नका टाकू द्या, एखाद्याला डेमो देऊन टाकू.
<laughs> तर मित्रांनो बघा, स्वतः हे सर म्हणत आहेत की तुम्ही या आमच्या इथं डेमो बघा आणि मग तुम्ही ठरवा ट्रॅक्टर घ्यायचा की नाही.
हा,
सरांना आपण ट्रॅक्टर दिलेला आहे, त्यांचे चिरंजीव त्यांना पण आपण नाव विचारूया. नाव सांगा दादा, हातात घ्या.
जालिंदर विदाटे.
अं, काय शिक्षण झाले?
माझं हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे. मी जॉबला आहे पुण्याला.
बर बर बर. आज पप्पा शेतीमध्ये हा ट्रॅक्टर घ्यायला लागले, काय म्हणणं आहे तुमचं?
आता त्यांना कसं आता होत नाही जास्त आणि आता मजूर पण जास्त मिळत नाही शेतीसाठी.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
त्यामुळं मग घरगुतीसाठी आपली शेती पण जास्त नाही, तेवढी शेती हो त्यासाठी ठरलं आमचं घ्यायचं म्हणून.
मी सगळी ऊसाची शेती करतो.
ठीक आहे. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी हॉटेल मॅनेजमेंट व्यवसाय त्यांचा स्वतः जॉबला आहेत आणि आज या ठिकाणी पप्पांनी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे त्यांच्या. तर मित्रांनो तुम्हाला जर हा ट्रॅक्टर खरेदी करायचा असलं नक्कीच NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर या ठिकाणी तुम्ही जरूर या बघा. आज गुढीपाडव्याची ऑफर सुद्धा चालू आहे आणि ही ऑफर तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाची ऑफर आहे. तुम्ही बघा, आपल्याकडे दोन तीन प्रकारचे मॉडेल सुद्धा उपलब्ध आहेत. आठ अठरा असेल, सहा सोळा असेल, तर तुम्ही इथं आल्याशिवाय ते आम्ही सांगणार नाही तुम्हाला इथं कुठले मॉडेल अवेलेबल आहे ते. तर तुम्ही बघा, प्रत्यक्ष या दुकानाला व्हिजिट करा आणि मगच ठरवा मित्रांनो. तर दादांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्ही आमचे दोन दोन वर्ष झाले व्हिडिओ पाहत आहात अगदी बारकाईनं, कारण मी मध्ये एक बघितलं की आम्ही ऑइल बदली कशी करायची याचा एक व्हिडिओ काढून पाठवला होता.
हा, पाहिलं पाहिलं
आता ह्या दादानी ट्रॅक्टर तर घेतला नव्हता त्यावेळेस, परंतु तो व्हिडिओ मात्र नक्की बघितला.
तरी सुद्धा पाहून बघितला बघितलं सगळं बघितलं.
म्हणजे त्यांना लक्षात आलं की आपण विक्री पश्चात सुद्धा शेतकरी बांधवांसाठी आपण सेवा देतोय. ही माझा एक मोठेपणा म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगत नाही, कारण का आपल्याकडे मिस्त्री सुद्धा आहेत आणि ते मिस्त्रीचा सुद्धा आपण सर्व्हिस कशी द्यायची ह्याची टेक्निक ट्रेनिंग शेतकरी बांधवांना व्हिडिओच्या माध्यमातून, व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून सगळी सेवा आपण गेली दोन हजार अकरा सालापासून करत आलेलो आहोत.
हा.
आणि म्हणून आज आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा शुगर किंग अपोलो ट्रॅक्टर देत आहोत मित्रांनो. पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. असंच आमच्यावर प्रेम असू द्या. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.